shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढ होत आहे. आरोग्य विभागातील आर्थिक उपहार प्रकरणात गुन्हा दाखल झाला होता. त्यांच्यावर आज महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी शुक्रवारी निलंबनाच्या कारवाईचे आदेश काढले. वडारवाडी येथे शहा फॅब्रिकेशन शेजारी एका तरुणाला मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी दोन आरोपींविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जखमी नितेश बल्लू घावरी यांनी फिर्याद दिली आहे. केडगाव उपनगरातील लिंक रस्ता परिसरात पहाटे एक वाजेच्या सुमारास एका नोकरदाराला मारहाण करून मोबाईल चोरल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऋषीपाल सिंग जनक सिंग यांनी फिर्याद दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती मिरवणुकीदरम्यान मोठ्या आवाजात डीजे वाजवून ध्वनी प्रदूषण केल्याप्रकरणी पोलिसांनी विविध मंडळांचे अध्यक्ष आणि डीजे मालकांवर गुन्हे दाखल केले आहेत. कोतवाली पोलिसांनी, तोफखाना पोलिसांनी ही कारवाई केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आयोजित मिरवणुकीत अनेक मंडळे सहभागी झाले होते. मिरवणुकीच्या बंदोबस्तावरील अधिकाऱ्यांनी वारंवार आवाज कमी करण्याची सूचना दिली असतानाही संबंधितांनी दुर्लक्ष केलं. महापालिकेने मंगळवारी बाजारपेठेत अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. बुधवारी सुट्टी असल्याने गुरुवारी पुन्हा मोहीम सुरू केली आहे. माणिक चौक परिसरात रस्त्यावर व्यवसाय थाटणाऱ्या अतिक्रमणधारकांचे साहित्य जप्त करून त्यांच्याकडून प्रत्येकी दोन हजार रुपये दंड आकारण्यात आलाय. अतिक्रमण हटाव मोहीम सुरूच राहणार असल्याचंही आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितलंय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.